विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
या देशावर करा. प्रेम केलं ना, आमच्या मावळ्यांनी सुद्धा प्रेम केलं, छत्रपतींवर केलं. आम्ही शिवजयंती, आता शिवजयंती जवळ आली, दणक्यात साज तुमच्या गावात करतात का? करतात. दणक्यात केलीच पाहिजे, का नाही करायची? बापाची नाही तर कुणाची जयंती करायची होता, केलीच पाहिजे. एकदा काय वर्षातनं दादा केली पाहिजे, करा. पण छत्रपतींना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेणं जास्त महत्वाचं आहे. राजे कोण होते? अरे सुरतांची सून नजराणा म्हणून आणली ना तरी तुम्ही जर माझ्या आईसारखे असता तर मी असाच गोड आणि सुंदर जन्माला आलो असतो असे म्हणणारे राजे होते. आम्ही रस्त्याहून जाणारी एक सुद्धा पोरगी वाईट नजर टाकता थांबत नाही, मालाशिवाय पोरीला बोलत नाही, अशा जातीतले आम्ही. आणि आम्ही छत्रपतींचे मावळे. अरे मावळा कुणाला म्हणायचं? स्वराज्यातील साधा मावळा युद्धात त्याचे दोन्ही हात गेले, मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले बघताच मावळ्याच्या डोळ्यातनं पाणी आलं, मावळा डसा डसा रडायला लागला. राजे किंचाळले, लाज नाही वाटत? अरे रक्ताचा अभिषेक करून या स्वराज्याची शपथ आपण ज्या महादेवावर घेतली त्यांना साक्ष ठेवून आपण सांगितलं होतं देह गेला तरी बेहत्तर पण खचणार नाही, आणि दोन हात गेले म्हणून रडतोस? मावळ्यानं उत्तर दिलं, नाही राज, हात गेला म्हणून रडणार यातला म्या नाही राज, मी रडतोय त्याचं कारण आहे, आज माझ्या झोपडीत माझा बाप माझा राजा शिवबा आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैवाकडे हात शिल्लक नाहीये. मावळा याला म्हणायचं. आणि असे मावळे असणं गरजेचं आहे. आमच्या देशात काही मावळे आहेत का? यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. कुणासाठी मेलो बाबा? नसतो मेलो तरी परवडलं असतं. ज्यांनी देहत्याग केला त्याची किंमत आम्हाला नाही. आम्हाला फक्त घालायला जीन्स पॅन्टी, वसायला फटफटी, खायला पानपट्टी, प्यायला हातभट्टी, झोपाय झोपडपट्टी, खर्चायला हायच बापाची सोसायटी, ती मेला बरोबर. हा, मी तर शेतकऱ्यांचं इतके वाईट दिवस आहेत ना दादा, मी तर म्हणते जिंदगीत बरबाद व्हायला प्रेमच करावं असं काय नाही पोरांनो. जिंदगीत बरबाद व्हायला प्रेमच करावं असं काही नाही. एखाद्या बारच्यानं सोयाबीन बी लावून बघा तरी बरबाद होतोय बरं का, तर लावून बघा. इतके वाईट दिवस आहेत ना, पण अजून सुद्धा शेतकरी सारखा राजा माणूस नाही. तो राजा पैशाने नसेल पण तो राजा मनाने. श्रीमंताच्या घरी जाऊन बघा अर्ध्या पोळीच्या पोळी वाढत नाहीत, आणि गरीबाच्या घरी जाऊन बघा, शेतकऱ्याच्या घरी जाऊन बघा, त्याच्या ताटात अर्धी असू द्या, त्यातली चतकोर तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. ही नीतिमत्ता आहे आणि या नीतिमत्तेमुळं अजून तरी देश जाग्यावर आहे, अजून तरी थोडीफार. पण आमचा देश फार वेगळा आहे. आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचंच नाव दारिद्र्य रेषात, पिवळं कुपान कळलं त्यालाच कळलं बरं का. म्हणून जाग्यावर येत जा, फार वाईट आहे दादा. म्हणून छत्रपती व्हायची आपली लायकी नाही, कमीत कमी मावळा व्हायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सांगते, नुसतं बोलून होत नाही बरं का बाया. आपल्या गर्भामध्ये कूस चांगली असणं फार गरजेचं आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपल्या लेकराला काय हवंय काय नको हे आपल्याला कळलं पाहिजे, कुठं थांबवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण आज छत्रपतींच्या आधी मासाहेबांचं नाव घेतलं जातं.
धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. पुरुष मंडळी जरा शालीतून काढून टाळ्या वाजवा, कट्ट्यावर बसलेले वाजवा, जरा वाजवा, काही हात मोडत नाही त्याने, वाजवा, टाळी वाजवा, टाळी दादा. श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजाने या स्वराज्यासाठी टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, टाळापेक्षा जास्त. पुन्हा एकदा नीट सांगते, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, जे भारतात जन्माला आलेत, भारतात बर का महागडले, जे भारतात जन्माला आले ते टाळी वाजवतील, जे पाकिस्तानात जन्माला आले ते आवला टाळी नाही वाजवायची. प्रेमाने या स्वराज्यासाठी बाजी मुरारबाजी तानाजी अशा शब्दवीरांनी आत्मबलिदान केलं. अगर तरण्या बाजपुरींनी वैधव्य पत्करला, अशा राज्यावर खरा अधिकार जनतेचा. हे स्वराज्य घडलं दादा आदिलशाही, मुघलशाही, निजामशाहीच्या मनगुटावर पाय देऊन घडलं. अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी बाल शिवराय बाल मावळ्यांसह पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. हे घडवताना 3.5 वर्षाच्या काळ्या कुट्ट कालखंडात जवळजवळ सर्व उत्तर हिंदुस्थान इस्लामी आक्रमकाच्या पंजाखाली गेलं होतं. हे घडवताना जरा त्या आईची कूस किती पावन असेल विचार करा. माझ्या जिजाऊंची पुण्याई, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप.
इतकी कुस पावन लागते. आता आमच्यात कसं आहे, बाया म्हणतात ग्रहणात काही कापलं तर बाळाचं काहीतरी कापतं, ग्रहणात जर अंगावर म्हणजे काही कापलं तर बाळाच्या अंगावर काळा डाग पडतो. मला सांगा, ग्रहणात टीव्ही बघितली काहीच होत नाही ग, होतंय पण ते तवा कळत नाही, त्याला बायको आल्यावर कळतंय ही ग्रहणाचा परिणाम आहे बरं का. मग त्याच्या आधीच सावरा. जीवनामध्ये वेळ गेली ना आपल्याला झाडाची.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.